जवळपास तीन महिने हॉस्पिटलमध्ये असलेली मानसी आज किती दिवसांनी घरी जाणार होती. पण कुठल्या घरी? ते घर ज्या घरात आपलं पूर्ण जीवन सुखाने घालवण्यासाठी तिने आपल्या आई-वडिलांच्या विरोधात जाऊन हेमंतसोबत लग्न केलेलं, की ते जे घर ज्या घरात तिने जन्मापासून लग्न होईपर्यंत लाडात दिवस घालवलेले. गुड मॉर्निंग मानसी, कसं वाटतंय आज माझ्या बाळाला? आज तुला डिस्चार्ज मिळतोय, घरी आलीस की मस्त वाटेल तुला आणि आम्हालाही. आई तुझी तू घरी येणार म्हणून तुझ्या आवडीचे सर्व पदार्थ बनवतीये. पहाटेलाच आम्ही मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेऊन आलो. त्यांचे आभार मानते आमच्या हृदयाच्या तुकड्याला आमच्यापर्यंत सुखरूप पोचवल्याबद्दल. मीच काय बोलतीये, तुझ्या पप्पाला काहीच कळत नाही बघ. मानसीची जरी शारीरिक अवस्था बऱ्यापैकी ठीक नसली असली तरी तिची मानसिक अवस्था अजूनही नाजूक होती. तिच्या मनावर कोणत्याही आघात व्हायला नको याची जबाबदारी डॉक्टरांनी घ्यायला सांगितली होती. म्हणूनच तिने आई आणि वडील आपापल्या परीने तिची काळजी घेत होते. एकेकाळी सौंदर्याची खाण असलेली मानसी आज खूप अशक्त झाली होती. तिच्या चेहऱ्यावरील दुःख सहजासहजी लपत नव्हते. आताही ती शून्यात नजर घालून बसली होती. प्रेमात घेतलेला एक निर्णय हा त्या व्यक्तीला आयुष्यभराचा आनंदही देऊ शकतो किंवा न संपणारे जीवघेणे दुःखही आणि वेदनाही देऊ शकतो. तेच झाले मानसीच्या बाबतीत. ज्या हेमंतवर तिने मनापासून प्रेम केलं, त्याच्याशी लग्न करण्यासाठी ती आईवडिलांपासून दूर झाली, त्यानेच तिला या परिस्थितीत आणून ठेवलं होतं. जवळपास दोन वर्ष प्रेमात राहिल्यानंतर त्या दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला. हेमंतची आर्थिक परिस्थिती खूप चांगली होती. आई वडील त्याला या जगात एकट्याला खूप लवकर सोडून देवाघरी गेले होते. त्याच्या आल्याने त्याला वाढवले, त्याच्या आत्याने त्याला वाढवले, त्याला कसलीही कमतरता भासू दिली नाही. जसं वा वयात आला तसाच त्याने वडिलांच्या बिझनेसमध्ये लक्ष घालायला सुरुवात केली. कमी वेळातच तो खूप काही शिकला आणि बिझनेस चांगलाही नावारूपाला आणला. एकदा कार चालवत असताना त्याच्या कारपुढे अचानक मानसी आली. त्याने पटकन ब्रेक दाबला, तिला ओरडण्यासाठी म्हणून बाहेर पडला. हेमंत तिला पाहून तिथे स्तब्ध झाला. मानसीला थोडेसे हाताला खरचटले होते म्हणून हेमंतने तिला एका जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेलं. तिलाही तो कुठेतरी आवडायला लागला होता. असाच मग दोघांच्या भेटीगाठी सुरू झाल्या आणि मग त्यांचे प्रेमाचं रूपांतर झालं.
मानसी ही मध्यम वर्गातील घराण्यातील मुलगी होती. कोणी एवढा श्रीमंत मुलगा असूनही तिच्यावर इतका प्रेम करतोय ही भावनाच तिला सुखवह वाटू लागली. त्याच्या तिच्याबद्दलचा पजेसिव्हपणाही तिला आवडू लागला होता. नंतर मग आई वडिलांच्या नकारासोबतच तिने हेमंतशी लग्न केलं. तिच्या आई वडिलांनी नकार दिल्याने हेमंतचा स्वाभिमान कुठेतरी दुखावला होता. म्हणून त्याने मानसीला त्यांच्याशी सर्व संबंध तोडायला लावले. इथेपर्यंतही मानसीने त्याचे सर्व ऐकले. पण त्याचा जो पजेसिव्हपणा तिला आधी आवडायचा तोच आता तिच्या जीवाशी उठला होता. त्याचा तिच्यावर प्रे प्रमाणापेक्षा जास्तच प्रेम तिला आता भारी पडू लागले होते. तो सोडून तो तिला कोणाशीही बोलू द्यायचा नाही. तिची नोकरीही त्याने सोडायला लावली. मित्रमैत्रिणीशी संपर्क तोडायला लावला. त्याच्या मुडी स्वभावही तिला आता कळायला लागला होता. कधी एकदम शांत तर कधी एकदा रागाने सर्व घर डोक्यावर घ्यायचा. घरातील नोकरही जास्त दिवस टिकत नसत. त्याची आत्या तर त्याच्याकडे कधीतरी येत असे. त्यामुळे त्यांना मा मानसीने काहीच कधीच काही सांगितले नाही. कधी तिच्या जवळ आला की तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करायचा तर कधी तिच्या शरीरावर बरेच घाव घालायचा. कधी फोन उचलला नाही तर घरी येऊन कोणासोबत होती म्हणून जीव जाईपर्यंत मारायचा. दुसऱ्या क्षणाला तिला जवळ घ्यायचा. फक्त तिला त्याच्यापुरते त्याने मर्यादित ठेवले होते. हळूहळू चार भिंतीच्या आत तिचं जीव होऊन बसला होता. प्रेमाचा इतका अतिरेकी माणसाला जीवघेणा ख ठरू शकतो. कधी बेशुद्ध होऊन एकटीच घरात कुठे पडलेली असायची. मग हा कधी घरी यायचा तेव्हा डॉक्टरांना बोलवायचा. डॉक्टर तपासत असताना ती बेशुद्ध अवस्थेत सतत मला आई पप्पाकडे जायचंय, मला आई पप्पा जवळ हवेत असं बोलायची. अशीच तिची मानसिक आणि शारीरिक स्थिती हळूहळू ढासळायला लागली. त्याही अवस्थेत हेमंत तिच्यावर अन्याय करत होता. पण तो अन्याय अपराध म्हणजेच त्याच्यासाठी तिच्यावर प्रेम होतं. त्याचा अतिरिक्त प्रेमाचं फळ मानसी भोगत होती. एखाद्या शोभेच्या बाहुलीसारखी ती त्या घरात राहत होती. गाडी, मोठा बंगला, सर्व सुखसुविधा असतानाही ती हेमंतच्या खऱ्या प्रेमापासून वंचित होती. शेवटी एकदा तिच्या डॉक्टरांनी तिच्याकडून गुपचूप तिच्या पप्पांच्या घरचा पत्ता आणि फोन नंबर घेतला. त्यानंतर तिचे आई वडील तिला तेथून पोलिसामार्फत घेऊन गेले.
हेमंतला स्वतःच्या बायकोवर अत्याचार, मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्याच्या गोष्टीमुळे पोलिसांनी त्याला अटक केली होती. तिथून पुढे मानसीवर हॉस्पिटलमध्ये खूप काही ट्रीटमेंट करण्यात आल्या. तेव्हा ही पण गोष्ट समोर आली की तिच्या तीन महिन्यांची गरोदर असतानाच बाळ पोटातच गेलेलं, तेही हेमंतमुळेच. आता मानसीची शारीरिक जखम बऱ्यापैकी कमी झाल्यात. ती हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर एक महिन्याने तिच्या आईवडिलांनी ते घर विकून दुसऱ्या शहरात घर घेतलं. हेमंतच्या वाईट आठवणीपासून मानसीला दूर नेण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला. मानसी मात्र अजून तिच्या जुन्या हेमंतची वाट बघतीये. ही गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.